लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नाशिकमध्ये पोलीस प्रशासनालाच आव्हान देणारी एक घटना घडली आहे. कालपासून नाशिक शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असताना देखील जुन्या नाशिक परिसरात उभ्या असलेल्या सात ते आठ दुचाकी पेटवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एका दुचाकीवरून आलेल्या तिघांनी तोंड बांधून जुन्या नाशिक परिसरात वाहनांची जाळपोळ केली आहे. गाड्या जाळपोळीची ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. दरम्यान वीस मे रोजी नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत असल्यानं नाशिक शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तसेच तीनही पक्षातील दिग्गज नेत्यांची नाशिकमध्ये सभा होत असल्यानं पोलीस बंदोबस्तात अधिकची वाढ देखील करण्यात आली आहे. मात्र असं असताना देखील समाजकंटकांकडून पोलिसांनाच वारंवार आव्हान दिलं जात आहे. तब्बल सात ते आठ दुचाकींची राखरांगोळी करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न समाजकंटकांनी केला. दरम्यान या अज्ञात संशयितांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.